या प्रक्रियेतून जर जायचं असेल तर आपल्याला संयम राखावा लागेल ते येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत. अनेक बांधव ट्रॅव्हल्स करून आलात. मी त्यावेळी आवाहन केलं होतं की कुणीही गाड्या घोड्या ट्रॅव्हल्स घेऊन येऊ नका, पावसाचे दिवस आहे, आपल्या कुटुंबाची जबाबदारी आहे, आपण जबाबदारीने वागलं पाहिजे. येत असताना ट्रॅव्हल्स ऐवजी इथं मुक्कामी 3 दिवस या. हे बघा, असंच जर 3 दिवस बसत राहिलं तर मंगळवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नंबर 1 ला कुठला विषय असेल तर या 66,000 लोकांना न्याय देण्याचा विषय असणार आहे. त्याच्यामुळे ताकद मैदानातली कमी होऊ द्यायची नाही. पाऊस येऊ, ऊन वारा पडो, शिक्षक समन्वय कधीही मैदानातून हटलेला नाहीये. त्याच्यामुळे छत्र्या घेऊन बसा. आम्ही तुमच्यातच बसलेलो आहे, आम्ही काय वेगळे प्राणी नाहीत, तुम्ही काय वेगळे प्राणी नाहीत. त्याच्यामुळे 2 नंतर अनेक घडामोडी तुमच्या समोर मांडल्या जातील. यासाठी शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं तुम्हाला विनंती आहे, आपण शांत संयम हे सूत्र ठेवून मैदानात बसायचं आहे, ठाण मांडून बसायचं आहे. ठाण तोपर्यंत मांडायचे जोपर्यंत आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये टप्प्याचा शासन निर्णय घेतल्याशिवाय उठणार नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो बांधवांनो, याच वस्तीमध्ये पुढे आझाद मैदानाला ही लोक येऊच नाही अशी सुद्धा टिप्पणी आहे, ती सुद्धा तुमच्या ताकदीनं मंजूर होऊ शकते. जर आणखी तुम्ही जर ताकदीनं जर लढला, पुढच्या वर्षी या दिवसात आझाद मैदानाला येण्याची गरज भासणार नाही. कारण आपला पालक म्हणून आपल्या पालकांनी शिक्षण मंत्र्यांनी तजवीज घेतली, त्याच्यामध्ये व्यवस्थित टिप्पणी केली आहे की या बांधवांना मला कायमचा न्याय द्यायचा आहे, हे बांधव पुन्हा या आझाद मैदानावर आले नाही पाहिजे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा या संदर्भात अनेक सभागृहामध्ये घोषणा केल्या, त्याला अनुसरून या सगळ्या गोष्टी या फाईलमध्ये 581 पानाची बनलेली ही फाईल, याच्यामध्ये आपलं भवितव्य लिहिलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आझाद मैदान हेच तुम्हाला प्रचलित टप्पा मिळवून देऊ शकतं आणि तेही याच आंदोलनात मिळवून देणार आहे. आणि हा हुंकार तेव्हा शांत राहणार आहे जोपर्यंत शासन निर्णयाचा कागद हातात पडत नाही तोपर्यंत हुंकार शांत होणार नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे, शांत संयमाने आपल्याला थांबायचं आहे. हे मैदान जिंकल्याशिवाय उठायचं नाही. जोपर्यंत शिक्षक समन्वय संघाचा आदेश आणि भूमिका तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत कुणीही या मैदान सोडण्याची प्रयत्न करू नये, एवढी मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद.
अरे बंद करा, बंद करा. धन्यवाद सर. सूर्याकडे पाहून पाटील सर म्हणायला असावेत, तू तिथला सूर्य आहेस तर मी इथला सूर्य आहे, तू तिथला सूर्य आहेस तर मी.